नमस्कार. कधी विचार केलाय की ऑनलाईन शॉपिंगमधली एक छोटीशी अडचण किती महागात पडू शकते? म्हणजे एखादी वस्तू मागवली आणि ती मिळालीच नाही, ही तर फक्त सुरुवात आहे. कारण ही एक छोटीशी चूक आपल्याला एका अशा जागतिक घोटाळ्याच्या जाळ्यात अडकवू शकते ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. चला, हाच डिजिटल सापळा आज आपण उलगडून पाहूया. ही फक्त एक तक्रार नाहीये, हा एका हतबल ग्राहकाचा अनुभव आहे जो रेडिटवर शेअर झाला होता. आणि हा अनुभव आपल्याला ऑनलाईन शॉपिंगची ती काळी बाजू दाखवतो जिथे मोठ्या कंपन्या सरळ हात वर करतात आणि ग्राहक अक्षरशः एकटा पडतो. तर झालं असं की फ्लिपकार्टवरून एक गेमिंग सीडी ऑर्डर केली गेली. पार्सल आलं, मोठ्या उत्साहाने बॉक्स उघडला, तर आत काय? आत होती फक्त एक कागदी चिठ्ठी. आणि इथूनच सुरू झाला तो न संपणारा मनस्ताप.
आता जरा या दोन अनुभवांमधला फरक बघा. एका बाजूला फ्लिपकार्टवर त्या ग्राहकाला एका ए I bot पलीकडे काहीच मदत मिळाली नाही, रिटर्नचा ऑप्शनच नव्हता. आणि दुसऱ्या बाजूला ॲमेझॉनने फक्त तीन दिवसात चौकशी केली आणि पूर्ण पैसे परत केले. हा फरक आहे जबाबदारी झटकण्यात आणि जबाबदारी स्वीकारण्यात, अगदी जमीन आसमानाचा.
पण ही गोष्ट इथेच थांबली नाही. त्या ग्राहकाने इतरांना सावध करण्यासाठी एक रिव्ह्यू लिहिला, पण तो कधीच वेबसाईटवर दिसला नाही. आणि यावर कळस म्हणजे अवघ्या अठ्ठावीसशे नव्याण्णव रुपयांसाठी कंपनीने न्यायालयात चक्क वकील उभा केला आणि उलट ग्राहकावरच छळवणुकीचा आरोप ठेवला. त्यांचं कोर्टातलं म्हणणं काय होतं, तर म्हणे, आमच्या वेबसाईटवर काय होतं याची आम्हाला काहीही जबाबदारी नाही. मग अशा परिस्थितीत सामान्य माणसाने काय करायचं? जेव्हा एवढी मोठी कंपनीच हात वर करते, तेव्हा निराश झालेला माणूस मदतीसाठी कुठे जाणार? आणि बरोबर इथेच एका नव्या आणि खूप मोठ्या धोक्याला सुरुवात होते.
जेव्हा सगळे अधिकृत दरवाजे बंद होतात, तेव्हा लोक मदतीसाठी गुगलकडे वळतात. त्यांना वाटतं इथे तरी काहीतरी उपाय मिळेल, पण त्यांना हे माहीत नसतं की तिथेच एक मोठा सापळा त्यांची वाट पाहत असतो.
ह्या तंत्राला म्हणतात सर्च इंजिन पॉइझनिंग. म्हणजे काय, तर हे घोटाळेबाज एसईओ नावाच्या तंत्राचा वापर करतात. सोप्या भाषेत सांगायचं तर ते गुगलला असं काहीतरी पटवून देतात की त्यांचे बनावट नंबरच खरे कस्टमर केअर नंबर आहेत. त्यामुळे जेव्हा कोणी मदतीसाठी नंबर शोधतं, तेव्हा समोर येतो तो थेट घोटाळेबाजाचा नंबर.
आणि ह्याचा परिणाम किती गंभीर आहे हे ह्या आकड्यांवरून लक्षात येईल. फक्त गुरुग्राम शहरात दीड महिन्यात वीस ते तीस लोक ह्याला बळी पडले आहेत. विचार करा, मग संपूर्ण देशात हा आकडा किती मोठा असेल. हा काही योगायोग नाही, हा एक संघटित गुन्हा आहे.
आणि हा धोका फक्त गुगल सर्च पुरता नाहीये. गुगल मॅप्सवर जिथे कोणीही एखाद्या दुकानाची किंवा ऑफिसची माहिती बदलू शकतो, तिथेही हे घोटाळेबाज आपले बनावट नंबर टाकून ठेवतात. म्हणजे ज्या प्लॅटफॉर्मवर आपण विश्वास ठेवतो त्याचाच इथे हा शस्त्र म्हणून वापर केला जातो. आता आपण या एक दोन घटनांच्या पलीकडे जाऊन या घोटाळ्यांमागे जी एक मोठी संघटित इंडस्ट्री चालते तिच्यात डोकावून पाहूया. हे काही चार दोन सुटे घोटाळेबाज नाहीत, तर ही एक मोठी साखळी आहे.
या सगळ्या घोटाळ्याचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे भीती. आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर अचानक एक मेसेज येतो, वॉर्निंग, तुमच्या कम्प्युटरमध्ये व्हायरस आहे, तुमचा सगळा डेटा डिलीट होत आहे. हे बघून कोणीही सामान्य माणूस घाबरणारच. आणि मग याच घाई गडबडीत विचार न करता त्या मेसेजमध्ये दिलेल्या नंबरवर फोन लावला जातो. या घोटाळ्याचे टप्पे अगदी ठरलेले असतात. स्टेप वन, भीती दाखवायची. स्टेप टू, मदतीच्या नावाखाली फोन करायला लावायचा. स्टेप थ्री, कॉम्प्युटरचा रिमोट ॲक्सेस मिळवायचा, म्हणजे तुमच्या कॉम्प्युटरचा ताबा त्यांच्या हातात द्यायचा. आणि शेवटची स्टेप, कधीही नसलेली समस्या सोडवण्याच्या नावाखाली शेकडो डॉलर्स उकळायचे. एका मोठ्या अभ्यासातून आलेले हे आकडे बघा. हे सांगतात की हा किती मोठा उद्योग आहे. प्रत्येक फसवणुकीत सरासरी दोनशे नव्वद डॉलर्स म्हणजे जवळपास चोवीस हजार रुपये लुटले जातात. एका कॉल सेंटरमध्ये सरासरी अकरा घोटाळेबाज काम करतात आणि एक कॉल तब्बल सतरा मिनिटं चालतो. हा छोटा मोठा उद्योग नाही, हा एक संघटित आर्थिक गुन्हा आहे. हे घोटाळेबाज खूप हुशार आहेत. ते डॉट एक्स वाय झेड सारखे स्वस्त वेबसाईट पत्ते वापरतात आणि फक्त दोन तीन दिवसात ते बदलून टाकतात, जेणेकरून ते पकडले जाऊ नयेत. आपली खरी ओळख लपवण्यासाठी ते सी डी एन आणि क्लाउड फ्लेअर सारख्या सेवांचा वापर करतात, जे एका डिजिटल ढालीसारखं काम करतात. त्यांचे फोन नंबर हे सतत बदलत राहतात, ज्यामुळे त्यांना पकडणं जवळजवळ अशक्य होऊन बसतं. आणि सगळ्यात धक्कादायक बाब काय आहे माहितीये? आपल्याला वाटतं की अशा फसव्या वेबसाईट्सना ब्लॉक केलं जात असेल, पण सत्य हे आहे की अशा शंभरपैकी फक्त सात वेबसाईट्स ब्लॉक होतात. याचा अर्थ त्र्याण्णव टक्के घोटाळेबाज पकडले न जाता आरामात आपलं काम करत राहतात. ठीक आहे, इतके धोके आजूबाजूला आहेत, पण घाबरून जायचं काही कारण नाही. स्वतःला सुरक्षित कसं ठेवायचं हे समजून घेऊया. चला, या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी काही गोष्टी कायम लक्षात ठेवायला हव्यात. एक, मदतीसाठी नेहमी कंपनीच्या अधिकृत ॲप किंवा वेबसाईटवरूनच संपर्क साधा. दोन, Google वर दिसणाऱ्या कुठल्याही नंबरवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. तीन, अनोळखी व्यक्तीला आपल्या कॉम्प्युटरचा ताबा कधीही कोणत्याही परिस्थितीत देऊ नका. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, कोणतीही महागडी वस्तू आली की त्याचा अनबॉक्सिंग व्हिडिओ रेकॉर्ड करा. तोच उद्याचा सर्वात मोठा पुरावा असतो. तर एका चुकीच्या डिलिव्हरीपासून सुरू झालेली गोष्ट कशी जागतिक गुन्हेगारी नेटवर्कपर्यंत पोहोचते हे आपण पाहिलं. या डिजिटल जगात माहिती आणि जागरूकता हेच आपलं सर्वात मोठं शस्त्र आहे. पण जाता जाता एक प्रश्न मनात येतोच. या डिजिटल सापळ्यांच्या जगात आपल्या सुरक्षेची जबाबदारी नेमकी कोणाची आहे? ज्या कंपन्या आपल्याला सेवा देतात त्यांची, Googleसारख्या प्लॅटफॉर्मची, की शेवटी आपली स्वतःची? यावर विचार करायलाच हवा.